आज वार्ड क्रमांक तेरा तेरामधून जे चार उमेदवार राहिलेले आहेत, उभे राहिलेले आहेत, हे धडाडीचे कार्यकर्ते आहेत. हे जे वा- उमेदवार निलेश भाऊ आल्हाट, शोभाताई शोभाताई मेमाणे आणि ॲडव्होकेट अश्विनी भोसले आणि सूर्यकांत निकाळजे, हे जे चार उमेदवार भाजपतर्फे उभे राहिलेले आहेत, ते धडाडीचे कार्यकर्ते आहेत. हे लोकांच्या मदतीला अहोरात्र उभे राहतात. आणि दुसरी गोष्ट एक महत्त्वाची, निलेश भाऊ आल्हाट यांच्या आई फार आजारी असताना पण हे धडाडीने लढा देत आहेत निवडणुकीसाठी. आणि तेरा वार्ड क्रमांक तेराचे जे सगळे जे अ, हे असतील, अ, उमेद नाही उमेदवार असतील, या उमेदवाराला वार्ड क्रमांक तेरा तेराचे सगळ्या लोकांनी, मतदारसंघाच्या लोकांनी त्यांना निवडून आणून द्यावं. कारण ह्या जे अ, नाही जे लाडक्या लाडक्या बहिणीसाठी लाडक्या बहिणीसाठी लाडक्या भावांनी जे पैसे त्यांना अनुदान, अनुदानच म्हणायचं, एक पेन्सिल या प्रकारे हो देवा भावांनी अ, दे देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी जे काय केलं, बहिणींसाठी केलं, ते खूप चांगलं का काम केलं. आणि त्यामुळं बहिणींना आधार आला. त्या थोड्या पैशामुळं आणखीन आधार आला की काहीतरी भर पडली. त्या भरीमुळं मग त्यांचं आणखीन भाजपा हा खूप चांगला चांगल्या प्रकारे पक्ष आहे. ह्या पक्षाने अनेक कामं केली, अनेक कामांमुळं मग लोकांना प्रोत्साहन निर्माण झालं. म्हणून ह्या चारी पक्षा चारी उमेदवारांना जनतेने सहकार्य करून यांना पाठिंबा देऊन यांना चांगल्या बहुमताने विजयी करावं, हीच माझी विनंती. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीमराय.
भारतीय जनता पार्टी आरपीआय युतीचा, भारतीय जनता पार्टी आरपीआय युतीचा, निलेश सुरेश आल्हाट या हम तुम्हारे साथ है.